तर नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर गार खूप लागते आता सगळी. हे गेलं सॉरी, हे गेलं कामाला, पोरी गेल्या शाळेला, मी बसले आपल्या बिछाण्यामध्ये. लय गार लागतंय. हो, बाहेर वातावरण बघा कसं थंड थंड आहे. कामं करायचे ते पण मग आपलं उशिरा कामं करावं निवांत. गारठ्याचं नाही जमत, परत सर्दी पकडते, म्हणून निवांत कामं करते. म्हणजे थोडं ऊन पडायला लागलं की भांडी कपडे केले ना, म्हणजे सर्दी नाही पकडत. तर कसं आहे, सगळीकडे गार आहे काय कमेंटमध्ये सांगा. मुंबईला बी खूप गार लागते बाबा. मी सकाळी गेलेली ना बाहेर राऊंड म्हणजे जाते चालायला, एवढं गार लागत होतं ना, तर ना काय सांगू. आली तशी गोधडीतच बसलेली. मग आता ह्यांच्या संगत चाय पिली, बटर खाल्ली. हे गेलं आत्ता, मी बसली आता. म्हणलं थोडा वेळ आडवं पडावं. 9 वाजली ती, 10 वाजता उठावं. म्हणजे उठलो ना म्हणजे कामं चालू आपली दमानं. चला करूया कामं. हे आराम करू थोडा वेळ, मग उठू. असलं तर म्हटलं आता सगळे कामं झाले की झाडू बिडू मारून घ्यावं. आता पोरी येते, 1 वाजायला आले. मी गरम गरम जेवण बनवते त्यांना. चेहरा निसा सो करायला लागला का ना थंडीनं. तर बघा, काळा कलर लावला की असं मग व्हाईट कलर व्हाईट व्हाईट दिसायला लागतं उलट. आता त्यांनी गोल्डन दिसतं. काळा जायला लागला कलर. तर चला उरकूया, झाडबीड मारून घेऊ, म्हणजे पोरी आल्या मग काय अजून बनवायचं. तर बघा, आल्या पोरी शाळेतनं. आले की एकीनं TV लावली, लगेच बसली बघा कोपऱ्याला, तिकडे बसली. चिव, ते बघा, ते बघा चिव. आता अंडे आणले ती, पटापट अंडे बनवते. झाला, आज लास्ट दिवस आहे, परत खायचंच नाही है ना. तर चला अंडे बनवून घेते. डाळ बनवलं आहे, भात बनवलं आहे आणि आमलेट बनवलं आहे दोघींना. हिला रात्रीचे पराठे होते मेथीचे, तिला गरम करून दिले ती, कारण की ती काय अंडं खाणार नाही. ती काय आता मटण वगैरे नको म्हणते, अंडं वगैरे. मग म्हणलं राहू दे आता, मग आम्हीच खाणार आहे. तर या सर्वांनी जेवायला गरम गरम संध्याकाळ सकाळ खायला बरं वाटतं जरा, म्हणून फुगायला लागली या. मला आणले का मग ताट? चालेल दे. तर या सर्वांनी जेवायला. जेवण वगैरे झालं, गेलेली बाहेर जरा मैत्रिणीकडं कामाच्यासाठी. तोच काय काम भेटेल ते करायचं, त्यासाठी सांगायला गेलेली. काय बी काम असू दे, ये मी येईल कामाला म्हणून सांगायला गेलेली. तिथनं आली वया, फ्रेश वगैरे झाली. म्हणलं पाहिजे व्हिडिओ बनवावं. व्हिडिओ नाही बनवला अजून, म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावं. संध्याकाळचं काय टाईमच भेटणार ना. आज आहे जुंबा क्लास, तर बघू आज जायचं का नाही जुंबा क्लासला, कारण की आज मटण आणायचं आहे.
आणि सर्दी बी एवढी झाली, आज लवकर कामं केलेली ना, भांडी कपडे लवकर केले ना त्याने, मग सर्दी लगे पकडली आणि डोकं बी धुतले आज मी. तर आज झुंबा क्लास आहे. परत चिऊ म्हणली मला मटण खायचं या, चिकन चांगलं बनव. मग झुंबा क्लास जायचं म्हणलं की जेवणाचं लई हे होतं. तर बघू, आज नाही जाणार, कंटाळा आला आहे. सुट्ट्या दिल्या की मग कंटाळाच येतो, मग नाही जाणार मग. आता व्हिडिओ दोन बनवले, काय व्हिडिओ बनायचा मूड बी व्हायना, काय बनवतीच कळना. त्यामुळं काजळ कसं वाटतं डोळ्यामध्ये बघा. घरी बनवलं, घरी म्हणजे पावडर आणलेली, त्यामध्ये तेल टाकलं, थोडंसं उतरतंय वाटतं. तर बघा, दिदीने ना मटणाचं भजी आणले तर तिला बिस्किट आणले खायला. तर चाय बनवायला लावलाय, चाय बनवती दीदी. आमचा टायमिंग ठरलेला आहे 5चा चायचा. समीक्षा आमची, समू समू म्हणतो आम्ही तिला. ही बघा समू आमची. माझ्या पप्पांनी तिचं नाव ना, आम्ही तिला समीक्षा म्हणायचो, तिचं नाव समू ठेवलं आहे त्यांनी, आहे ना ग? त्यामुळे सगळे तिला समू म्हणते ती. आणि फक्त आम्ही दिदी म्हणतो, समू नाही म्हणत आम्ही. आम्हाला नाही आवडत समून फमू म्हणायला आणि ठमू. तिथे ऐकलं का? आम्हाला नाही आवडत समू ठमू बोलायला. आमची दिदी, मी दिदी नाव ठेवलंय लहान.
गावाला सगळी समूह बोलतात.
समुद्र किनारी चाय दे जल्दी चल.
समुद्र.
तर बघा, या सर्वांनी मटणाचं भजी खायला. चाय बनस तर भजी खाऊन घेते. तुला कांदा पाहिजे? ठीक आहे. मारून घेतलाय. पोरी गेल्यात PMJ. म्हणलं मटण बी घेऊन या, तिला प्रोजेक्टचं पेपर बी आणायचं होतं ना. सारखं मी जायचं, त्यांना बी आता कळलं पाहिजे ना काय लागतंय काय नाही, म्हणून तिला लावलं आहे. तर चला, आता पीठ मळून घेते आणि चपात्या करते. डोळं काय सुजलं का काय माझं? झोप आली म्हणून. झोप येते 6:30लाच मला, त्याने डोळं सुजलं वाटतं. चला, उरकते पटापटा. तेव्हा दिदीनं दुसरं मटण आणलेलं, मी जाऊन दुसरं आणलं. आता जे सांगितलं ते ना आणलं, भलतंच घेऊन आले. या सर्वांनी जेवायला. तर मटणाचं कालवण बघा बनवलं आहे. उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. आणि चपात्या गरम गरम. ह्या ही खाणार नाही आहे मटण, ही बी म्हणती मी नाही खाणार. तर चला आता या सर्वांनी जेवायला. बघा ह्यांनी काय काय कापले. आता जेवण वगैरे झालं आहे, मटण खाल्लं आहे, दोनच चपात्या खाल्ल्या पण पोटाला आलं आहे नुसतं. तर बघा, पोरी गेल्या झोपायला वरती, मी बी आता झोपते. सर्वांना गुड नाईट.